सोलापूर पुणे महामार्गावर लांबोटी या गावाजवळ काल पंढरपूरला देवदर्शनासाठी निघालेल्या मिनी बस, कंटेनर आणि दुचाकीचा विचित्र असा अपघात झालेला होता. या भीषण अपघातामध्ये 15 जण गंभीर जखमी झालेले होते. मात्र आता अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झालाय. या महामार्गावर सुरुवातीला कंटेनर व दुचाकीचा अपघात झालेला होता. त्यामध्ये कंटेनर हा दुभाजक ओलांडून रॉंग साईडला आला आणि पंढरपूरकडे निघालेली एक मिनी बस या कंटेनरला धडकलेली होती. हा अपघात इतका भीषण होता की मिनी बसचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. या भीषण अपघातामध्ये दुचाकीस्वार तसेच मिनी बस चालक यांच्यासह तिघे ठार झाले असून या बसमधील 15 प्रवासी हे गंभीर जखमी झालेले आहेत. हा अपघात काल रविवारी दुपारी 2 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान कोळेगाव पाटीजवळ घडलाय. या अपघातामध्ये दुचाकी स्वार असलेले दयानंद भोसले तसेच मिनी बस चालक लक्ष्मण पवार यांच्यासह एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार तुळजापूर तसेच अक्कलकोटचं दर्शन करून हे मिनी बसमधील भाविक पंढरपूर येथे विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेले होते. दरम्यान त्यांची बस कोळेगाव पाटी येथे आली असता अचानकपणे मोटारसायकल आणि कंटेनरचा अपघात झालेला होता आणि या अपघातामध्ये कंटेनर हा दुभाजक ओलांडून विरुद्ध दिशेला आलेला होता. तेव्हा भरधाव वेगाने पंढरपूरकडे निघालेली मिनी बस ही कंटेनरवर जोरदारपणे आदळली. या अपघातांमधील जखमींवर सध्या सोलापूर येथील खाजगी तसेच शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या अपघात प्रकरणी तेजस्विनी पांढरे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार कंटेनर चालकावर आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.